पुणे जिल्ह्यातील एक आगळे वेगळे गाव पठार. पुणे जिल्ह्यात असणाऱ्या या महसुली गावाला गाव नाही. गावाला दोन तहसील कार्यालय आहेत. एक भाग जुन्नर तहसील कार्यक्षेत्रात येतो, तर दुसरा भाग आंबेगाव तहसील कार्यक्षेत्रात येतो. याच गावच्या वस्त्या तीन ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येतात. घनकुटवाडी जुन्नर तहसील अंतर्गत वैष्णवधाम ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येते, तर तांबटमाळ आंबेगाव तहसील अंतर्गत आमोंडी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येते. करवंदे वस्ती, बांबळे वस्ती, साबळे वस्ती आंबेगाव तहसील अंतर्गत गंगापूर खुर्द ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येते. उंच डोंगरावर वसलेले या छोट्याशा गावाचे नाव खेते पठार असे असून सर्व वस्त्यावरील घरांची अंदाजे पन्नास ते पंचावन्न संख्या असावी. खेते पठार येथे शंभर टक्के आदिवासी समुदायातील लोक राहत आहेत. या ठिकाणी दळणवळणाची अद्यापही सुविधा नाही. वैष्णवधाम गावाच्या पायथ्यापासून काही वर्षांपासून कच्चा रस्ता करण्यात आलेला आहे. मात्र हा रस्ता निधी अभावी अपूर्ण अवस्थेत आहे. पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय सुंदर, शांत व मनाला भुरळ घालणारे या गावाचे वातावरण आहे. चारही बाजूने डोंगर व निसर्गाने दाटलेला परिसर तसेच डोंगरावर राहण्याचा अनुभव क्षणोक्षणी येत असतो. कोणत्याही प्रकारचा गलका व गोंगाट ऐकायला येत नाही. शुद्ध व ताजी हवा, सकाळी सूर्यनारायणाचे मनमोहक होणारे दर्शन, अस्सल गावाकडील कौलारू व दगडमातीच्या भिंतीची घरे सर्व काही हृदयाला छेदून जात. या गावात इयत्ता चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्ष उलटून देखील या ठिकाणी आरोग्य सेवा, दळणवळण सेवा अशा अनेक मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. या ठिकाणी राहणारे आदिवासी समुदायातील महादेव कोळी जमातीचे लोक आहेत. हे लोक अत्यंत प्रेमळ असून थोडे लाजऱ्या स्वभावाचे आहेत. मात्र अनोळखी येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचे योग्य प्रकारे आदरातिथ्य केले जाते. या ठिकाणी राहणारे या मावळातील लोकांच्या अनेक समस्या आहेत. त्यातील मुख्य समस्या ही रस्त्याची आहे. गंगापूर खुर्द येथून दीड ते दोन तासाची डोंगराची उंच चढाई करून गावात यावे लागते, तर गावात पोहोचण्यासाठी दुसऱ्या रस्त्याची चढाई वैष्णवधाम डोंगरातून तयार करण्यात आलेल्या कच्च्या रस्त्याने एक तासाची चढाई करावी लागते. शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आरोग्य, पिण्याचे पाणी, रस्ते, पुढील शिक्षण या मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात एवढी माफक अपेक्षा येथील लोक व्यक्त करत असतात. पठार भाग असल्याने कोणत्याही प्रकारचा रोजगार या ठिकाणी नाही. मात्र पर्यटकांची पर्यटकांनी या भागातील पर्यटनाचा आनंद घेतल्यास या परिसरातील अनेक छोट्या मोठ्या व्यवसायाला चालना मिळेल. यातून या भागातील पर्यटन व रोजगाराच्या संधी नक्कीच निर्माण होतील. एक वेळ खेतेपठार या भागाला, या गावाला नक्कीच भेट द्या. लेखन किरण म्हस्कर, जुन्नर.